नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भरती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आता भरती निघाली आली आहे. यासाठी पात्रता काय असणार आहे, एकूण रिक्त पदे किती आहेत, कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा आहेत, तुम्हाला पगार किती भेटणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला सुद्धा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत इंडियन आर्मीमधील ज्या वेकन्सीज निघालेल्या आहेत ती व्हिडिओ जर नसेल बघितली, या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा त्यांना जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर भारतीय भरती करणारी संस्था म्हणजेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका असणार आहे. पदसंख्या ही 66 असणार आहे. पदाचे नाव गायनकोलॉजी, न्यूरोलॉजी, डायलिसिस, त्यानंतर इमर्जन्सी वॉर्ड, ICU, blood बँकिंगचं सुद्धा याच्यामध्ये वेकन्सी आहेत. अर्ज करण्याची सर्व पद्धती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 14 जुलै 2025 असणार आहे. नोकरीचं ठिकाण हे पिंपरी चिंचवड असणार आहे. अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. वय मर्यादा ही 18 वर्ष ते 45 वर्ष असणार आहे. SC, ST, सामान्य, मागासवर्गीय यांच्यासाठी थोडीशी सूट देण्यात असणार वयामध्ये. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत? तुमचं MBBS, BDSC डिप्लोमाचे सर्टिफिकेट लागणार आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड, वोटर IDसुद्धा लागणार आहे. पासपोर्ट साईज तुमचा फोटो असायला हवा, सर्टिफिकेट असायला हवं तुमच्याकडे. यामध्ये किती वेकन्सी तर एकदा हे बघूयात. तर बघा, यामध्ये मेडिसिन म्हणजे मेडिकल हे गोळ्या औषधं देण्यासाठी 12 पदांची रिक्त जागा आहे. त्यानंतर गायनेकोलॉजी यासाठी 8 जागा रिक्त आहेत. न्यूरो सर्जन यासाठी 2 रिक्त जागा आहेत. डायलिसिस यासाठी 2 जागा रिक्त आहेत. बालरोग ICU 3 जागा रिक्त आहेत. इमर्जन्सी वॉर्ड यामध्ये 2 रिक्त जागा आहेत. ICU यासाठी 18 जागा रिक्त आहेत. उरो रोग 2 रिक्त जागा आहेत. क्षयकिरण कक्ष यासाठी 4 जागा रिक्त आहेत. दंतरोग यासाठी 3 जागा आहेत. अशा एकूण 56 जागा रिक्त आहेत. त्यानंतर आता CMO यासाठी 5 जागा रिक्त आहेत. वैद्यकीय अधिकारी 3 जागा रिक्त आहेत. ब्लड बँक यासाठी 2 जागा रिक्त आहेत. अशा मिळून ह्या 10 जागा रिक्त आहेत. तर बघा, वैद्यकीय अधिकारी CMO यासाठी MBBS ची पदवी घेणे असणे आवश्यक असणार आहे. यासाठी तुम्हाला 75,000 स्टार्टिंग भेटणार आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी यासाठी सुद्धा MBBSची पदवी घेणे आवश्यक असणार आहे. सॅलरी तुम्हाला 75,000 भेटणार आहे. ब्लड बँक वैद्यकीय अधिकारी यासाठी तुम्हाला MBBS plus DCP उत्तीर्ण व FDA यामध्ये पण तुमचं पदवी घेणे आवश्यक असणार आहे. तुम्हाला स्टार्टिंग हे 75 किंवा 80,000 असू शकते. CMO यासाठी 1 लाख ते 1,50,000पर्यंत तुमचं पहिलं वेतन असणार आहे, स्टार्टिंग पगार असणार आहे. त्यानंतर जनरल मेडिकल ऑफिसर यासाठी 60,000 ते 1 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला पगार भेटणार आहे. एक्सरे किंवा ब्लड बँकिंग यासाठी तुम्हाला स्टार्टिंग 30,000 ते 50,000 असणार आहे. निवड प्रक्रिया ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, मुलाखत आणि दस्तावेज पडताळणी आणि अंतिम नियुक्ती असणार आहे. शैक्षणिक पात्रता तुम्हाला मी सांगितलेली आहे. जे कोणी पण यासाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. तुम्हाला तुमचे ड्रीम कंप्लीट करण्यासाठी पुन्हा एकदा ऑल the best.